रामकृष्ण हरी, मी आदिनाथ आणि तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आनंद इथे आहे. या चॅनलवरती आनंद तुम्हाला भेटतो, त्याचं कारण म्हणजे या चॅनलवरती घेतलं जातं त्या भगवंताचं नाव, जो काय सुखाचा सागर आहे. <laughs> आणि आपण ज्यांना देव मानतो, पितृदेव भव, मातृदेव भव, त्या आईवडिलांचं गुणगान या चॅनलवरती गायलं जातं. म्हणूनच या चॅनलमध्येच काय आहे, आनंद आहे. तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून लगेच घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये थोडंसं तुम्ही मोटिवेट होऊ शकता, इमोशनल पण होऊ शकता. कारण काल मी एक इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट्स होत्या त्या कमेंट्स अक्षरशः तुम्हाला इमोशनल केल्याशिवाय ठेवणार नाहीत. कशा प्रकारे तर तेच बघूया. बघा, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, नक्की तुम्ही काहीतरी बोध यातून नक्की घेणार, ही गॅरंटी आहे. आणि जर काय आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करून कमेंट तुमची ठेवा, कमेंट करा तुम्हाला काय वाटतंय. ठीक आहे, चला तर व्हिडिओचा शीर्षक काय होता बघा, या गरिबीची झळ, या गरिबीची झळ मी माझ्या डोळ्यांनी पाहिली, या गरिबीची झळ मी माझ्या डोळ्यांनी पाहिली होती. मला दप्तर घेण्यासाठी त्या दिवशी आई दुसऱ्याच्या शेतात खूप राबली होती. या व्हिडिओच्या शीर्षकाला बघून खूप कमेंट्स आल्या होत्या आणि त्या कमेंट्स मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे, वाचून दाखवणार आहे. बघा, त्यातली पहिली कमेंट मित्रांनो अशी होती जी खरंच काळजाला लागेल, काळजाला भिडेल. आईसाठी काय लिहू, आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, एवढे आईसाठी पुरतील एवढे शब्द नाहीत कोठे, आईवरती लिहिण्याइतके नाही माझे व्यक्तिमत्व मोठे. आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी पुरतील एवढे शब्द नाहीत कोठे, आईवरती लिहिण्याइतके नाही माझे व्यक्तिमत्व मोठे. खरंच जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर, जीवन ही शाळा तर आई म्हणजे पाटी, जीवन हे कामच काम तर आई म्हणजे सुट्टी. आई तू उन्हामधली सावली, आई तू पावसामधली छत्री, आई तू थंडीतली शाल, आता यावीत दुःखे खुशाल. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी, आणि आई म्हणजे वेदनेनंतरची पहिली आरोळी. किती गोड.
त्याच्यानंतर असणारी दुसरी कमेंट तुम्ही बघा. लहानपणी आम्ही देखील खूप गरिबीतून गेलो. माझी माय देखील दुसऱ्याच्या शेतात जाऊन मला परीक्षा फी भरायला पैसे देत होती. पण आज चांगला दिवस आला तर ते दिवस बघायला आई नाही. Miss you I. म्हणजे कमेंट ज्यांनी केले त्यांची आई खरंच या दुनियामध्ये आता सध्या नाही आहे. त्यामुळे ज्यांची आई आहे नशीबवान आहेत. तिच्या डोळ्यातलं पाणी दिसत होतं मला, त्यावेळेस पुसायची कुवत नव्हती माझी. आम्ही पण खूप दिवस काढले गरिबीतून. मी आणि माझी आई चारा विकायचो गाईसाठी. आज अशी परिस्थिती आहे, आम्ही 5 भाऊ BSFमध्ये आहोत. खूप दिवस काढले आम्ही गरिबीतून. गरीब परिस्थिती बदलण्याची ताकद फक्त शिक्षणामध्ये आहे, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पिल ना तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच आपल्या समाजातील काही लोक शिक्षण घेतात, नोकरीला लागतात, पण समाजाकडे दुर्लक्ष करतात. हे लोक ते आणि त्यात त्यांचं कुटुंबमध्ये व्यस्त राहतात. ही एक शोकांतिका आहे आणि ही खरी वास्तविकता आहे आपल्या समाजामध्ये. नक्कीच गरिबी पाहिलेली मुले कधीच वाया जात नाहीत. बघा, गरिबी पाहिलेली मुले कधीच वाया जात नाहीत. पैशाची किंमत काय असते हे जवळून त्यांनी पाहिलेलं असतं. आज तीच मुलं यशस्वी होतात, नक्कीच होतात. आपण ही शेवटची पिढी आहोत मित्रांनो, आपण ही शेवटची पिढी आहोत ज्यांनी इतकी साधीभोळी आई पाहिलेली. किती साधीभोळी ऐकायचे ऐका, जिच्याकडे स्मार्टफोन नाही, जिला मोबाईलचं लॉक उघडायचं माहीत नाही, जिचं सोशल मीडियावर अकाउंट नाही, तिला फोटोची आवड नाही, जी कोणताही खर्च करताना काटकसर करते, जी फक्त घरकाम करते, जी स्वतःच्या आवडीचा विचार न करता मुलांसाठीच विचार करते, अशी साधीभोळी आई पाहायला मिळणार नाही, जिने खूपच कमी सुखसुविधामध्ये विना तक्रार आपलं संपूर्ण जीवन जगलं. Love you I. फ्रीमध्ये आपल्याला फक्त आईवडिलांचं प्रेम मिळतं, नाहीतर प्रत्येक नात्यासाठी किंमत मोजावी लागते. रिॲलिटी आहे, आजची खरी परिस्थिती आहे. बघा, एक कमेंटमध्ये एक मुलगा काय म्हणतोय, खरंच गरिबी आम्ही पण खूप जवळून पाहिली. खरंच गरिबी आम्ही पण खूप जवळून पाहिली. आमची आई पण शेतात जाऊन मजुरी करून आम्हाला स्पर्धा परीक्षांचे पुस्तक घ्यायला, फॉर्म भरायला, शाळेची कॉलेजची फी भरायला निस्वार्थपणे आम्हाला पैसे द्यायची, परंतु आम्हाला कधीच मजुरी करू दिली नाही. आमचे शिक्षण केले आम्ही कधीच विसरू शकत नाही आईचे उपकार. नोकरी लागल्यानंतर कष्ट करून आईने दिलेली 500ची नोट आज देखील मला आठवते.
आई जगण्याच्या धडपडीत घर सुटतं पण आठवणी कधी सुटत नाहीत. आयुष्यातलं आई नावाचं पान काही झालं तरी कधीच मिटत नाही. तळहाताचा पाळणा करून सांभाळते ती आपल्याला, आपल्या आयुष्यात आनंदाचा नेहमीच खुलवते ती मळा. आपण जरी विसरलो तरी माया तिची कधी घटत नाही. आयुष्यातलं आई नावाचं पान कधीही काही झालं तरी कधीच मिटत नाही. तिच्या अखेरच्या श्वासापर्यंत तिला आपलाच लळा असतो. आपलं भलं व्हावं ह्यातच तिचा लळा असतो, ह्यातच तिचा जगण्याचा सोहळा असतो. तिच्या पंखाखाली मन निवांत असतं, चिंता कधी वाटत नाही. आयुष्यातलं आई नावाचं पान काही झालं तरी कधीच मिटत नाही, कधीच मिटत नाही. नक्कीच खूप खूप मनाला लागणारे या ठिकाणी कमेंट्स आहेत, लोकांच्या भावना आहेत. कमेंट म्हणण्यापेक्षा भावना या ठिकाणी प्रत्येकजण व्यक्त करतो आहे. आई आहे तोपर्यंत बिलगून घ्या तिच्या कुशीत, ती गेल्यानंतर फक्त भास होतात, रडावं लागतं तोंड लपवून. आपल्याला प्राक्तनाच्या उशीत वडील आहे तोपर्यंत मिरवून घ्या स्वतःला, जसा जग जिंकल्याचा आव सिकंदराला. ते गेल्यानंतर त्यांची आठवण येते प्रत्येक क्षणाला आणि बघत बसावे लागते फोटोवरच्या हाराला. अपेक्षा नसतेच काही त्या दोघांची तुमच्याकडून, फक्त आधार हवा असतो, फक्त शरीराला त्यांनी जन्म दिलेला असतो आपल्या काळजाला. देवा प्रत्येक आईची सुरक्षा कर, नाहीतर आमच्यासाठी मनापासून प्रार्थना कोण करेल, कारण आईची प्रत्येक प्रार्थना आपल्या मुलाचं नशीब बदलते. नक्कीच वास्तव जेव्हा विस्तवासारखं चटकत येतं ना, माणसाला खरी परिस्थिती वस्तुस्थिती तेव्हाच कळते. आपलं आभाळ आणि आपलं काळीज आई बाबा, आपलाही संघर्ष असाच आहे, आपली कहाणी अशीच आहे. या वर्षी त्या सर्व वेदना, दुःख, कष्ट, संघर्षाला मोठा अधिकारी बनून न्याय द्यायचा आहे. मिलेगी मंजिल तो बड़ी शिद्दत से बताएंगे, अभी मेरे सफ़र का हाल मत पूछो. एक कमेंट किती सुंदर केले बघा. आपलं आभाळ आणि आपलं काळीज आई बाबा, आपलाही संघर्ष असाच आहे, असा एक कमेंट करणारा म्हणतोय. आपली कहाणी अशीच आहे. या वर्षी त्या सर्व वेदना, सर्व दुःख, सर्व संघर्ष दूर करायचा आहे मोठा अधिकारी बनून. मिलेगी मंजिल तो बड़ी शिद्दत से बताएंगे, अभी मेरे सफ़र का हाल मत पूछो. खूप सुंदर. परिस्थिती सगळ्यांची सारखी नसते, ज्याने गरिबीतून दिवस काढले त्यांचा काळजात जातील हे शब्द. नक्कीच. आणखीन काही कमेंट्स आहेत आपल्याकडे?
आपल्या आईवडिलांना फक्त त्यांचे मुलं शिकून मोठे व्हा आणि सुखात राहावं, फक्त एवढ्यासाठी ते आपल्या हाडाचं पाणी करत आपल्या मुलांना शाळेत पाठवतात. नक्कीच ते अशिक्षित असले तरीही आपल्यासारखे आपले मूल नाही ठेवायचे, त्यांना गरिबीत नाही जगायचं असं आपल्याविषयी त्यांना वाटत असतं. खरंच किती माहिती जरी सांगितली तरी कमीच आहे आईवडिलांविषयी. जीवन संघर्ष प्रत्येक वाटेवर होतो. आज बी केवळ बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकांचा विकास झाला. बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम. नक्कीच. आणखीन काही कमेंट्स आपण या ठिकाणी बघूया. म्हणजे खूप काळजाला भिडणाऱ्या कमेंट्स आहेत, खूप काळजाला भिडणारी लोकांची मतं आहेत, लोकांच्या भावना आहेत. आणि खरंच आईवडिलाविषयी बोलायचं म्हटलं तर शब्द कमी पडतील, पण त्यांच्याविषयी बोलणं या ठिकाणी कमी पडणार नाही. ठीक आहे, आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, या कमेंट्स, या भावना लोकांच्या आवडल्या असतील, प्रत्येकाच्या भावना आहेत, माझ्या, तुमच्या, प्रत्येकाच्या आईवडिलाविषयी या भावना आहेत आणि असायलाच पाहिजे. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंद इथे आहे, आनंद घेत राहा, आनंदी जीवन जगत राहा. मी तुमचा आदिनाथ या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.